नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या एका पुस्तकातलो एक लेख वाचती दाखयणार. आमचे आमी हे व्यक्तिचित्र संग्रहातलो एक लेख वाचता आणि तो लेख वाचेचे आधी मी एक ते पुस्तकाची अर्पण पत्रिका वाचता. हे पुस्तकात जी व्यक्तिचित्रां मी रेखाटली, ज्यांच्यानी मला मार्गदर्शन केला, जगण्याची दिशा दाखयली, ज्यांचे अनुभवातीन मी अनुभव घेत गेलो, ते सगळे आपताना हे पुस्तक अर्पित. पुस्तकाची अनुक्रमणिका नंबर 10, विठ्ठला पांडुरंगा, पान नंबर 47. तर हे पुस्तकातलो एक लेख मी येता वाचा. विठ्ठला पांडुरंगा. गोव्यातले नेने कुळाचे अभ्यासानिमित्त मे आणि गुणू देवगडचे फाटकात त्या गेलो. तेडला कळला की फाटकांची सून ह्याचं माहेर ओटवणे, पांडुरंग बर्वेची चेड. त्या केलेल्या गजालीतीन एक निष्कर्ष लागलो की पांडुरंग बर्वेकडा बरी माहिती मिळेल. तेडला ठरयला की दुसऱ्या खेपा ऑटोवणेच जायचा, त्या नेने संबंधी काय माहिती मिळेल का बघायची. दिवस ठरलो ते प्रमाण ऑटोने गाठला. घर शोधीत शोधीत गेलो. योगायोगान ते दिवसा तेंची चेड त्याहाच चली. घर सोदे त्रास पडले नाय. गेलो घरात आणि जाल्यो गजाली सुरू. मी पांडुरंग गजानन बर्वे. आपण नेने डिचोलीचे का? होय. मी मनोहर नेनेना ओळखतो. मी डिचोलीत कामाला होतो, रघुवीर शेटीच्या पिठाच्या गिरणीवर. माझे अंधूक असा लक्षात येऊ लागला, होच तो पांडुरंग. परत पांडुरंगान सांगायला सुरुवात केली, तुमच्या आईच्या हातचं मी जेवलो आहे 2-3 वर्ष. असा म्हणता म्हणता पांडुरंग काकाचे हात जुळले. खाल्ल्या अन्नाची आठवण त्यांना झाली आणि मला आठवण झाली कलसांव आणि हाफ पॅन्टीतल्या आणि धव्या बान्यानातले पांडुरंगाची. चेहरो नाक न्याहाळता खात्री झाली की होच पांडुरंग. त्याचा बोलणं ऐकताना माझी रिप्ले चालू झाली. मी लहान सतानाचा चलचित्र सुरू झाला बायल्या पेठात.
कापड्याचे खानावळीला टेकोनी रघुवीर शेटीची पिठाची गिरण. शाळा जाता येता सदांच नजर आसली. त्या गिरणीवेलो दळपी, चड्डी आनी धवे बानयानांतलो एक भुरगो. गिरणीचे फुनेलात एक हात सारलेलो, दुसरो हात कमरावर. नजर पिठावर, नजर पीठ पडणारे डब्यात. पिठात माखलेले केस, डोळेवरच्यो भुवयो सफेद, आंगावर थारावलेला पीठ, निकती मिसरूड फुटलेली, ती पण पिठान माखलेली. ऐन्य तारुण्यात म्हातारेचा रूप. अगदी डोळ्यासमोर दिसलो तो ते वेळाचो पांडुरंग. दळताना एक डबो भरलो की दुसरो डबो पायेन सरकावी. पीठ पडणाऱ्या वाटान बांधलेलो कपडो मध्याच हालवी. एक दळण जाला की लगेच दुसरी पिशवी ओतवी. ओळीत सरलेल्यो दळणाच्यो पिशव्यो कोणाची आनी केंची हें अचूक लक्षात ठेयणारो, भरलेलो डबो कोणाचो हें लक्षात ठेवप, झालेला दळण तेंच्या पिशव्यात ओतना तां बी एकट्यानच. फळ्यावर लायलेल्या एका मोठ्या फळ्यावर लायलेला एक मोठा फुनेल, पिशव्याचे दोन्ही बंद फुनेलाला घालणी एका हातात धरप, एका हातान डबो भरी दळण ओतप, ता पण चिमटी भर बाहेर सांडल्याशिवाय. कसब मोठा, तेवढीच कामगिरी जोखमीची. लोकांच्यो पिठाच्यो पिशव्यो सांबाळणी ठेवप, गिरण निखळावणी जातेना टाकी घालायचं काम ता अणीक जोखमीचा. हें सगळां काम करतना मैं पांडुरंग काकाला बगलोच आहे. सांडलेला गिरणीवरचा पीठ झाडप, गिरणीवरचा काम म्हणजे स्वतःच्या आरोग्याची हानी. पांडुरंग काकान जन्माला पावतील इतका चपात्यांचा पीठ नाकाद्वारे खाल्लाच आहे. आज त्याचो दमो आणि श्वासाची घरघर ऐकल्यावर हे लक्षात येसे. आज ही स्थिती सली तरी त्यावेळा काका अगदी तरुण, मन लावणी काम करी. दोन वेळा आमचे त्या जेवे येतलो. रात्रीचो निदवे रेवे के जातलो ता येवजत नाय. इतकाच येवजचे की तो एक आमचो मोठो भाऊच चलो. जेवे येतकच तो आमची घरांतली कामां करी, म्हशींना पेंड दाखवी, दूद काडी. आईला आमच्या खूप मदत आसतली. आज तो आईची आठवण काडणी नमस्कार करचे, हसत हसत गजाली सांगे, आमची फकाणां करी.
आमचे भाऊचो तर तो दोस्तच जालेलो. भाऊ बरोबर सुट्यात कडतऱ्या पण येत चलो. बर्वे काकान आमचे कुळागरात काम पण केलांचे. बेकार बेसना आणि फुकटचा खाणा हे त्याच्या स्वभावातच नसलं. हें तेच्या कृतीतीन कळ्ळें. समजूतदार स्वभाव, कोणाचीही सांगणी ऐकणारो पांडुरंग काका, त्याला माझो नमस्कार. पांडुरंग काका एकदा असोच बरो नाय जालो. थंडी जाली, फुफसां भरली, गेलो दोतोराकडा. त्यावेळचो एकमेव डॉक्टर डिचोल्यांतलो दोतोर खांडेपारकार. तेचो कंपावंडर तेचोच मोनो भाऊश. दोतोरान औषधां दिली बरोवनी, पण तेचे भावान पांडुरंग काकाला एक गजाल सांगली, फक्त खुणाथीन गिरणीवेला काम जिवाला हानिकारक हें पटोवनी दिला. काकाला ता पटला. मग काका गायब. गेलो कार तरी, दिसलोच नाही कर. आणि तो आज मला दिसलो. मी हेच्या घराकडं गेलो तेडलाच दिसलो. 50 वर्षांनंतर पोट भरेल तेव्हा गेलो. ते नंतर माझी आणि काकाची भेट झाली ती कालचे महिन्यात. माझी चित्रफीत थांबली. काकाच्यो पुढच्यो गजाली कानावर पडूंक लागल्यो. माझो लगेच प्रश्न, अहो तुम्ही डिचोलीतून गेला ते गायबच झालात, ना पत्ता ना ठाव ठिकाणा. आज मी आलो म्हणून भेट झाली, अगदी 50 वर्षांनंतर. पांडुरंग काकान सांगायला सुरुवात केली. घरची परिस्थिती कठीण, पोट भरण्यासाठी साधन शोधायचा. गिरण सोडली आणि पणजा बेतीवेरे नेरला वाट धरली. बेतीवेरेचे शांतादुर्गा देवस्थानचे पुजारी सिद्धये काकाकडे गेलो. त्याचे धर्मान त्या भिक्षुकी केली. त्याच एका नेनेची ओळख झाली. तो सिद्धयेचो भावोजी, पण सिद्धयेकडा भिक्षुकीचाच काम करी. तो नेने तुमचे पैकीच सैवो. 2-3 वर्षांनी ती भिक्षुकी पण सोडली, पण आणि परत कोनशीला मूळ घरा आयलो. घराकडं लक्ष लागत नाही. जुन्या ओळखीतीन पैरा गाठला. बायल भुरग्यांना घेवन मये गांवा लागते पैरा गांवांत बिराड केला. 12-13 वर्षां नंतर परत कोनशीला आयलो. घरची कुळागराची वांटणी जालेली, तरी पोट भरे भटपणाशिवाय मात्र पर्याय नसलो. मग तब्बल 30 वर्षां पैरातला भटपण सांबाळ्ळा. भुरग्यांना बांदेच्या शाळांत घातली. भाड्याची खोली घेवन भुरग्यांना त्याहां थेयली. कुळागर वयनीच्या हातात सोंपयला. वयनीन काकाचे कुळागर आनी कामाचो भार स्विकारलो. मदतीचो हात दिलो. पैराचा बिराड पण शेवटी सोडला.
आपण दररोज कोनशी ते पैरा येवनी जावनी भटपण केला. 3 चेडी लग्ना करणी दिल्यो. बोड्याचा पण लग्न केला. तो आजही सांगसे की चेडीची लग्ना ठरवे चप्पल झिजयली नाही, उत्तमपैकी स्थळां गावली. हें सगळां जाले नंतर काकान स्वता घर बांदलां, ताबी ऑटोणेत, स्वताच्या आणि हक्काच्या जमनीत. घर अगदी ल्हान पण सोयीस्कर. घर बांधताना वहिनीन केलेला सहकार्य काका अजूनही विसरलो नाही. 40 वर्षां भटपण करणी, पदरात गरजापुरता घर. हेचे वेल्या काकाचे प्रामाणीकपणाचो अंदाज येसे. काका खरोच प्रामाणीक, बोलणा मुद्देसुद्ध, श्रमीक, कष्टाळू, कामात सातत्य हे गुण सले कारणान भरमसाठ पैसो मिळोवंक शकलो नाय. आपले सुखी संवसाराक पुरताच फक्त मिळयला. शिक्षण फक्त 7वी, पण ती 7वी तेडलाची फायनल. खरो तर शाळा मास्तरच हवेचो, पण विधी लिखीत ससे तसाच घडसे. तेडलाचो पांडुरंग काका सडपातळ, हाडकुळो, पण बोले मात्र पटाई. कामात अगदी फाकडो आणि हजरजबाबी, खेळीमेळीन वागणारो, फकाणां मस्करीत वेळ मारणी नेणारो. आज उतरते वयात सुद्धा तीच ढब बोलण्यातली, चालण्यातली आणि वागण्यातली. हे चलचित्र डोळ्यासमोरती जात चले. मध्यात माझ्यासमोर बसलेलो काका दिसत चलो. स्वभावान थंड, माझे प्रत्येक प्रश्नाचा उत्तर नेमका आणि सविस्तर देत चलो. कोंडीतले पाण्यागत संत स्वभाव, परोपकाराचा कवाड सदाच उघडा. वयाचे 75तही त्याचे चेहरेवर अगदी तेज चला. तीच बोलेची ढब आणि तीच वागणूक, तीच हिरिरी चली. मी जे कामासाठी गेलेलो त्याची काळजी पांडुरंग काकाला खूप होतली. गजाली करता करता एक बातमी कळ्ळी. 200 वर्षां पयलीं ऑटोणेचे गांवात 150 ते 250 घरां ब्राह्मणांची चली. कदाचित त्याहान नेने ते काळात हवे, कारण मांडव फातर एठा नेनेच्यो काजी, नेनेचो दोंगर, नेनेची तळी हे नांवान अशी खूब ठिकाणां आसत. आजही ऑटवणे गांवांत ती सत. तोळधाड आयली तेन्ना हे गांव ओस पडला. लोक गांव सोडणी गेले. बर्वे मात्र परत आपल्या गांवांत आयलो. मग दुपारच्या वेळा मला 7-8 जाणांच्यो गाठी भेटी घालणी दिल्यो. चिपळूणकर, केळकर, पानसे, गुरव असे अनेक लोकांशी बोलणी पण केली.
रवळनाथ मंदिर, सतीचा मंदिर, मांडव फातर, नेनेचो डोंगर, नेनेची राई, देऊळवाडी, भटवाडी, गवळीवाडी, गावठणवाडी, शरवाईवाडी असे अनेक ठिकाणी माझेबरोबर उन्हातान्हात काका फिरले. अगदी बरोबर चले कारणान त्यांचो दमेचो त्रास मला जाणवत चलो. कानाकडं श्वासाची घरघर ऐक्या येत चली. तरी माझेबरोबर फिरेची उमेद आणि तरतरी तीच चली जी मी लहानपणात बघलेली. काकांना मेळोनी खूपच कामां पदरात पडली. जुनी माहिती मेळ्ळी. तब्बल 50 वर्षांनंतरची भेट म्हणजे एक भरत भेट ठरली. त्या हातीन घरा परत येताना काकाला परत मेळे जायवेची उमेद वाढत गेली. धन्यवाद. हो लेख ऐका आणि ह्याच्यावर प्रतिक्रिया अगदी जरूर द्या.